विनीता ये फणस खा. ए कुणाल गरे खायला.
ए इदो.
ए पाहुणी बाई या का इकडं.
या या.
त्याला फक्त काढून देते आम्हाला बघ
कुणाल, विनीता बोलते मला फक्त एक पाहिजे ना, आता किती खाल्ला ना बघ. <laughs>
पहिला काय
अरे मला पण द्या, मी काय
तर तुला हवा ना.
माझी बायको देते मला काढून.
घे.
दोन दोन खा दोन.
तुमच्यासाठी ठेवलेला तारकाट म्हणतो त्यांना नको देतो इकडं.
अमन लेट झाला तुला.
हो.
चारखंडा खाल्लीच बाकी घरे संपलं. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कामावरून एक फणस आणलेला आणि तो फणस आम्ही पहिल्यांदाच नवा करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आजूबाजूच्या सर्व पोरांना बोलवणार आहोत. आणि पहिला फणसाचा नवा करण्याचा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो. तर बघूया आज संपूर्ण घरातील माणसांची आणि आजूबाजूच्या माणसांची ही व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हीसुद्धा या गरे खायला आमच्यासोबत. आणि बरका फणस आणला आहे तर खातील बरेच जण. आणि आमच्याकडे फणसाचे खूप असे शौकीन आहेत. काका फणस एक एक जण खाऊ शकतो. तर चला मंडळी, आजची व्हिडिओ कशी होते बघूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या व्हिडिओमध्ये गरे खायला. विनीता ये फणस खा. हो पण बारका आहे. हो
काढतो आम्हाला बारका.
चालेल ना?
चालेल चल. मला एक दोन तीनच आहेत फक्त, एवढा एक तरी.
कमी आहेत गरे.
नाही गरे कमी. ए कुणाल गरे खायला.
अरे ए. ए बरा.
ए पोरा चावट इकडे.
पप्पू, तू हात दे, तो मला दे.
आता घे नीट बस.
तो तुला धर. आलो ग.
हा, काय चीक.
टोप आण नाही टोप.
हात धुवून येऊ दे.
ए चला टोप आणि
आणि पाणी पण आण त्याच्यात.
पाणी संपलंय.
वहिनी तुम्हाला नाही आवडत?
या एक काय खा दोन तीन, मस्त आहे घर खायला. आम्ही कामावर रोज खातो.
रोज?
रोज. आज पण दुपारी खाल्ला.
दररोज.
आणि हा नावा करायला आपल्यासाठी आणलेला.
तुम्ही आणलेला हा?
कधी?
काल.
इदूला पण आवडलं.
ए इदो.
बघा त्या इदूला हाक मार.
ए विदू,
टीव्ही लावले आवाज नाही जाणार.
अरे
ए विदू, लवकर ये, लवकर ये.
बघूया हे.
विदूला पाठव लवकर.
ए पाहुणी बाई, या का इकडं.
या या इकडे या. गेली घरात.
घरा खा.
आमचा माझा व्हिडिओ काढतो.
खाली पडलाय.
चला.
खायचा सोडून फोटो काढतोय.
मग टेटरला जायला नको.
चा बाई ना ब.
एकच. या फणस खायला या.
हा तुला
भारी नाही मी तर तुम्ही.
ते वाचतोय.
त्याला फक्त काढून देते आम्हाला बघ गर बर्क दिला नाही.
जळतोय बघ. अरे अरे खायला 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 मोबाईल मला
काय आटल्या ह्याच्यात टाकू.
आम्ही कसा
नको आटला खायच्या मग खाली कसा ठेवलेला आहे माकडाने.
हो.
पाचला अंगावर चिकन.
चीक भारी पण घरा लय भारी आहे.
हे खा पटापट.
गोड गोड.
विजू काय करते?
जे आहे मला
आता ठीक, आता हे करा.
ए
ए
अक्का कर.
मी हकलला ना.
यो.
ए.
आला की पिष्टवशील परत.
मग काय करतेस?
ए ए कुणाल, विनीता बोलते मला फक्त एक पाहिजे ना, आता किती खाल्ला ना बघ.
कणी कणी अडकलेला.
पहिलाच आहे.
काय म्हणा भेटल.
हो, पहिलाच असेल.
हा बघ, हा बघ.
कुणाल, सोक्याची आठवण सांग. नको ए, नको नको, मामाची पोरगी आहे, नको नको.
काय नाही काय आता. बाबा बस रे.
इथं शाप.
नाही, त्याला मगाशी म्हणजे तुझी बहीण नाही रे ती, नाही मामाची पोरगी आहे.
अरे किती बची काय.
कराय.
खा गावचा मेवा.
अरे पुसली न माझी ट्रॅक.
अगं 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 फुसवला ना भयान.
ओ घर खाऊन तुम्हाला काय आठवला नाही?
अरे
माहेरातला आहे तुमच्या.
अगं
मला एकच आठवलं श्लोकची आठवण.
माहेरशी आणलेलं आहे तुमच्या.
काय?
मला एकच आठवलं खरं कोण श्लोकची आठवण.
आणि तुझी सायकल.
हवा सोक्या.
हा?
अरे पंचापासून लाईन लागली होती.
आधी खा.
लहानपणी माहितीये?
मला ते
हो.
लोक कुणाला सायकल नंतर.
बाहेर नाही फणसाचं म्हणून वाटतं ठीक कसं एवढा.
तर
अरे मला पण द्या, मी काय.
नाही, व्हिडिओ काढा. खूप हा कंगाल बघतोय.
काकी काय देतायत आमच्या मथुरला?
मी तुला ठेवा दोन.
पण तू खाल्लीस का नाही?
हे बघ दोनच. तुम्ही खा.
ओके, चालेल.
भारी गोड.
मस्त आहे.
मस्त आहे.
मसाला कमी आहे ना तर तुला हवा ना.
माझी बायको देते मला काढून.
ओ घे.
तर मी लाजला बघ.
लाजू नको, मागून खा. मागून खा नको, मागून घे आणि पुढे
आई आहेत ना का घर?
वहिनी सगळ्या मॅक्सला पाटलं पाटलं चेक.
कुठं आहे?
हा काय पाटलं?
आयला भरला.
नाही नाही.
ही पाव धरणी काढ. घ्या मी ताईच्या कपड्याला हात पुसा.
विदू आली, विदू आली. दाढीला लागला तुमच्या सगळ्या.
ना आता पॅन्ट खराबच झाले या बाजूला.
विदू मामाच करताय.
विदू मामाच करताय.
मला माहिती कुठलं आहे.
बाय
आता काय मला काय करणार नाही.
पप्पा.
पप्पा.
घ्या.
घे.
विदू घे विदू.
लाजू नको, मागून.
तुझ्या तुझ्या वाटणीचा राहिलाय.
मामी मामी मामी, लाजू नको, मागून नको, मागून नको खा, मागून घे आणि पुढून खा.
कापा आहे पण तीव्रत आहे, आणा जायला लागेल.
नाही दोन.
मामी.
हवा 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 आता झाली.
लाजू नका, मागून
त्याची चड्डी.
कोण नाही ना आलेला?
कोण नाही राहिला.
नाही, खा खा.
मम्मी आहे, आम्ही आहोत.
ओके या.
सोक्या आता धावत जातोय, काहीतरी आहे, गडबड आहे. ए कुणालच्या
तुम्हाला हवा?
कुणालच्या पप्पाच ना ठेवा आता. तरी पण दोन खाऊन जातील.
हम्म.
कुणाला दादा पप्पा झालं.
फणस खायला दोन दोन खा, दोन.
हो.
आणि कुठे?
खा लवकर. तुमच्यासाठी ठेवलेला तारकाट म्हणतो त्यांना नको देतो इकडं.
नंतर ठेवतो काका, आणतो मी.
संपला.
पहिलाच भेटलाय ना खायला.
हम्म.
काय पहिला नाही, लास्ट पर्यंत भेटलं तरी अशी खाली मी गिधाड आहे.
चालले.
पण खाली हरा सगळी जमायची ना अशी फणसा खायला.
एवढी माणसं आमच्या घरात आली आज.
आता काय करतोय तू?
पप्पाच बोलले असेल उगाच भाडा आला शे, एवढा चांगला घर गेले.
माहिती असं आलं. मी पण सांगतो नाही गं बाबा.
अगं हरामी आहे हा, हाच हरामी आहे.
तो बोलतो पप्पा आले तर दोन गरे मला कमी भेटतील, <laughs> आपण गपचूप जावा.
सकाळी किती एकदम तीन बारी एकदम एकाच एकाचे तीन बारी.
आज भरपूर वारी मारले.
ती
दापोलीचे दोन मारले.
एक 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 त्या तीन आले.
मी नाही आंघोळ करणार.
ओहो, तेल लाव, तेल लाव.
अरे ये तू मला काय नाही.
ओ तिथं आहे खिडकीवर आहे.
परी नाही आली.
परीला आवाज मारत होतो ती येत नाही.
परी कशाला?
परी ह्याला हा बघा तो दुसरा कुठे गेला? भरला.
तिला हाक मारले तर काय होणार, आवाज नाही तिला.
मामी आता ऐका या कुणाला
तो घोडा त्याला आलाय का? ह्याला हा बघा इकडे आले.
दोन माणसं.
घोडा त्याला पटकन जाते ना.
जाऊ दे आता घे. आणलाय.
ए गोडा तेल आणायचा आता खोबरेल तेल.
ए ह्याला ह्याला पुसा. ते हळद तेल.
कुठं काय आहे? पहिले पुसून पुसून पुसले.
अरे भरपूर आहेत अजून आतले एक.
काय तुझ्या हातात आहे आता?
पसर ना तो असा.
मना वाटला अगोदर पांढरा दिसला ना, तो पांढरा फिटफिटीचा आहे वाटतं.
खायला लय भारी आहे घरा.
टावेल द्या.
त्या पंचावन्न त्या कुणाच्या लाईन लागली.
ओय.
त्याला खाऊ दे ग बस.
आज संपलं वाटतं.
ए इकडं बघ कुणाला माझ्याकडे बघ.
काय तिथे झाडा झाडा कडक आहे काय तिथं?
बघ असं.
तो खाली पडले दोन, ते बघ चांगले आहेत.
त्या दोघींसाठी ठेवलेले पण.
विनिता ताई सारखं चोलत बसू नको अबं टावेल आहे.
ये सौ.
एक तर बारका पीस आहे. वरनं दाबून खाली.
वरनं दाबून का खाली? काय बोलते हो, वरनं दाबून का खाली?
तिकडे बोलते.
तारकाड उचलण्याआधी आता.
ही वली आहे.
त्याला पुसायला.
ही वली आहे.
ए, या
त्याला पुसत होता हो तुम्ही
तेला.
ओ तेल ना.
अशी तोंडाला पण चिक लागला.
काय प्यायचे रे?
आता चेंज काय?
आता चहा पिया जेवण.
आधी पिऊन यायची ते. ही चाय पी बघ.
कधी देशील तेव्हा चालते, कधी देशील तेव्हा.
या टोपात कोणा कोणाला?
इकडे अर्ध झाली असते.
म्हणूनच तर आलो इकडे धावत आधी.
ते घे तू.
चाय काय परत.
विनिता ताई चाय पिणार आहे?
ते साल्या.
मग आपण त्या
नाही ना, मग हा रस पी.
तू पी मला
टोपातला. कुणाला चहा पिणार आहे? ओय.
माल लई लागली, एक किटली पुरी.
हो, तुला इडली काय?
काय इकडे पण चोर ना अजून.
नाही भारी मस्त.
अमन लेट झाला तुला.
चारखंड आहे. खाल्ल्यानंतर बघावे.
चारखंडा खाल्लीच, बाकी घर संपलं.
अरे कुत्री बसते त्याच्यात तुला
नाही नाही
ए आधी इकडे.